नमस्कार, पोलीस नागरिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी प्रमोद गजभिये. पाहत राहा पोलीस नागरिक यूट्यूब चॅनल व सबस्क्राईब करा. 6 जानेवारी पत्रकार दिनादिवशी बोईसरचे पोलीस निरीक्षक शिरीष पवार यांचे लेझीम पथकाद्वारे स्वागत करण्यात आले.
सर्वप्रथम या पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने धन्यवाद देऊ इच्छितो. त्यांनी दरवर्षी आपत्ती व्यवस्थापनामध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल ते समाजातील ज्या घटकांनी असे उत्कृष्ट कार्य केले त्यांचा यथोचित आपल्या सगळ्याच्या समक्ष सत्कार केला जातो आणि तीच प्रथा.
जसं जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की काही चुका प्रशासनामध्ये होत आहे, ते बातमीच्या स्वरूपात त्यांच्या निर्देशात येतोय. खरोखर बोडके साहेबांचे जे काम करण्याची पद्धत आहे मलाही खूप आवडली आहे. कारण जेव्हा काय बातमी येते लगेच ते बोलतात, अरे काय झालं, काय करायचं आहे, तो लगेच परत लगेच बघा, परत बातमी येता कामा नये, लगेच बघा काय कमी आहे.
गेल्या 20 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले बोईसर पालघर पत्रकार संघ रजिस्टर्ड पत्रकार संघटना असून या संघटनेच्या माध्यमातून दरवर्षी 6 जानेवारी रोजी पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावेळी पवन जयस्वाल यांना जीवन रक्षक पुरस्कार देऊन जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.
पवन राजकृपाल जयस्वाल याचं स्वागत, अभिनंदन आणि सत्कार केला जातोय.
कार्यक्रमामध्ये पत्रकार रफिक गाची, प्रमोद तिवारी, संतोष भावर, ज्ञानेंद्र पांडे, दुर्गेश पाठक, अदालत भगत या पत्रकारांसोबत सामाजिक क्षेत्रात काम केलेल्याचे स्वागत करण्यात आले. पत्रकार दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांनी मोबाईलचा कशा प्रकारे गैरवापर होतो याचे पथनाट्याद्वारे कला सादर केले.
रडू नको पली जीव.
कुणी माझ्या मुले रडवलं रे? काय ग, काय झालं?
अहो बघा, जेवायचं बघत नुसती मोबाईल मोबाईल.
बघू दे की तिला मोबाईल जेवताना.
जीव तरी द्या.
बघू दे तिला मोबाईल.
तसेच या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी बोईसर पालघर पत्रकार संघाचे अध्यक्ष रामप्रकाश निराला, कार्याध्यक्ष जयप्रकाश पाटील, उपाध्यक्ष प्रमोद गजभिये, भूपेंद्र शुक्ला, सचिव मोहन म्हात्रे, सहसचिव अजित सिंह, दीपक निराला, मंगेश नगरकर, जयप्रकाश जयस्वाल, तारा पाटील, मृत्युंजय पांडे, अमित दुबे, संगीता शहा यांनी विशेष मेहनत घेऊन सदर कार्यक्रम यशस्वी केला. कार्याध्यक्ष जयप्रकाश पाटील, उपाध्यक्ष प्रमोद गजभिये, भूपेंद्र शुक्ला, सचिव मोहन म्हात्रे, सहसचिव अजित सिंह, दीपक निराला, मंगेश नगरकर, जयप्रकाश जयस्वाल, तारा पाटील, मृत्युंजय पांडे, अमित दुबे, संगीता शहा यांनी विशेष मेहनत घेऊन सदर कार्यक्रम यशस्वी केला. जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्या हस्ते साप्ताहिक पोलीस नागरिकचे संपादक प्रमोद गजभिये पुष्पगुच्छ देऊन पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
पत्रकार दिन म्हणजे आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचं स्मृती करण्याचा दिवस.
6 जानेवारी 1832 या साली बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण नावाचं एक नियतकालिक सुरू केलं. त्यामुळे त्यांना पुढे दर्पणकार ही पदवी देखील प्राप्त झाली. 1832चा हा काळ म्हणजे भारतावर इंग्रजांची असलेली सत्ता आणि त्या सत्तेच्या काळात जिथे कोणाला